तुम्ही माझा दौरा बघा, रोज बँकेत असतो मी, कुठल्या ना कुठल्या शहरातल्या आता 2 दिवस, आता 2-3 दिवस आहे शहरामध्ये मी. चला, सर्वांना धन्यवाद.
अशाही तक्रारी आहेत. त्यावर काहीतरी.
पैशाची जर मागणी केली तर त्याची कंप्लेंट द्या, त्याला ताबडतोब त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. या स्कीम अत्यंत ट्रान्सपरंट आहेत आणि हे गोरगरिबासाठी आहेत आणि ह्याच्या माध्यमातून मी तर म्हणतो की एक आपण राष्ट्र निर्माण करण्याची एक हे होती. भारत देशाची इकॉनॉमी वाढतीये, सुधारतीये आणि आर्थिक परिस्थिती सुधारायची असेल तर जोपर्यंत गोरगरिबांची आर्थिक परिस्थिती सुधरत नाही, त्यांच्या उत्पन्नामध्ये जोपर्यंत भर पडत नाही, तोपर्यंत आपल्या देशाची जी आर्थिक परिस्थिती आपल्याला तिसऱ्या नंबरला आणायची, पर कॅपिटा आपल्याला इन्कम वाढवायचं आहे, तर तोपर्यंत हे होणार नाही. म्हणून हा प्रयत्न आहे. पालिकेमध्ये या 2 दिवसामध्ये आपण सेटल करून द्या. काही पेंडिंग डिस्पर्स करायचं मी बँकेला सांगितलं, पण पेंडिंग जर महानगरपालिकेमध्ये असतील 2 दिवसात त्या त्या बँकेला गेले पाहिजे, बँक सँक्शन करतील आणि त्यांना 13 तारखेला 4000 लोकांना आपण हे करतो. याशिवाय आम्ही 13 तारखेला एक क्रेडिट आउटरीच प्रोग्राम घेतोय. हा विषय वेगळा आहे. क्रेडिट आउटरीच प्रोग्राम म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या फाईल्स पेंडिंग आहेत बँकेमध्ये त्यांना 13 तारखेपर्यंत यस ऑर नो, मी सांगतो म्हणून नाही, तर ज्या बँकेच्या नियमाने तुम्ही करायचं आणि बँकेच्या नियमाने जर यस असेल तर 13 तारखेला आपण दुपारी क्रेडिट आउटरीच प्रोग्राम घेऊ. त्याची जागा वेगळी असेल ते आता ठरवू आपण. तर साधारण मी मागच इन्स्ट्रक्शन दिलं होतं, आपण किती किती हे बँकेच्या रेकॉर्ड प्रमाणे
साधारण 50,000 लोकांना आपण 2100 करोडचं टार्गेट ठेवलं.
तेवढं कसं वाटतंय
ते मागच्या जेव्हापासून डिक्लेअर झालंय तेव्हापासून.
म्हणजे जवळजवळ 2100 कोटी रुपये आपण त्या दिवशी वाटणार. हे बँकेच्या रुटीन प्रोसेसमध्ये आहे, पण त्यांना मी 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं. तर त्या दिवशी आपण बँकेच्या माध्यमातून आपण एक लोन मेळा आपण घेतोय, ते सुद्धा आपण त्या दिवशी वाटतो, त्यांना सुद्धा मदत झाली पाहिजे म्हणून असा तिसरा दिवस देतोय. असं 3 दिवस आपण संमेलन या शहरी आणि नागरी गरिबांसाठी ठेवतोय. स्वनिधी, उज्ज्वला आणि बचत गट. तर एकंदरीत हा असा हे आहे, तिन्ही दिवस त्यांच्यासाठी एक वेळ दिला जाईल आणि त्या वेळेला एक्सपर्ट मार्फत 13 तारखेला मी स्वतःच राहीन. मी आज मुंबईला जातोय, एखादा गेस्ट बोलवण्याचा प्रयत्न करतोय, कोण येईल नाही ते आता सांगू शकत नाही, पण कोणी नसेल तर 14ला मी नाही, कारण 14ला माननीय प्रधानमंत्री जी यांचं संमेलन दिल्लीमध्ये असल्यामुळे मी 14ला दिल्लीत राहीन आणि 15ला मी परत येईन. तर 15ला याचा संध्याकाळी आपण समारोप करतोय. तर याच्यामध्ये प्रशासनाला सूचना आहेत. माझ्या ऑफिसतर्फे जसं आयुष्मानबद्दल सांगितलं, जसं मी राशन कार्डबद्दल सांगितलं, तसंच आरोग्य डिपार्टमेंटमध्ये हेल्थ डिपार्टमेंटमध्ये प्रधानमंत्री जननी योजनेचं तिथं माहिती पाहिजे, पॉम्पलेट पाहिजे. त्याही पेक्षा नंतर प्रधान मातृवंदना योजनेचा असेल, कामगार मंत्रालयाचा असेल, असे 8-10 मंत्रालयाच्या माध्यमातून तिथं स्टॉल टाकले जातील. आम्ही स्वनिधीच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना बेनिफिट घेतलेला आहे त्यांना म्हणतोय ते 10,000 घेतले म्हणजे तुमचा बेनिफिट नाही. आम्हाला ते 10,000 मध्ये महत्व नाही, आम्हाला त्यांच्या फॅमिलीच्या बद्दल काळजी घ्यायची, त्यांच्या फॅमिलीची परिस्थिती सुधारायची, त्यांच्या फॅमिलीचं हेल्थ बद्दल काळजी घ्यायची. असं एकंदरीत 3 दिवसाचा कार्यक्रम आज आम्ही जाहीर करत आहोत. म्हणून मी डिटेलमध्ये बँकेचे आमचे LDM Kedar असतील किंवा SBIचा तुम्हाला सांगायला आनंद होतोय की जवळजवळ या 37,000 मध्ये 11,000 लोक तुमचेच आहेत SBIचे. कितना आहे
27,000 plus sanction and 24,000 plus disbursement.
देखो, म्हणजे 37,000 पैकी 27,000, 27,000 हे
Sorry. Yes sir. 500, 27,500, 27,000
27,500 SBIचे. म्हणून मी तुमच्या खारा साहेबांनाच भेटायचा आता प्रयत्न करतोय, रात्री जाऊन बोलतो आणि त्यांनाच आणायचा प्रयत्न करतो.
sir.
जर कारण SBIने 3/4 एवढा पैसे दिले म्हणून SBIचा चेअरमन नाही तर SBIचा MD कुणाला कुणाला तर मी त्या दिवशी 13ला आणतोय. तसंच आम्ही प्रत्येक बँकेला सांगितलंय कुणा योजनेच्या माध्यमातून कांदे, आता मला ग्रामीणला यायला वेळ नाही, तुम्हाला नगरपालिकेला जे प्रत्येक 500 600 500 600 म्हणजे समजा वैजापूर असेल का पैठण असेल का सिल्लोड असेल त्यांना सुद्धा इथं बोलवायचं, जे येतील तेवढे येतील ग्रामीणच्या सुद्धा. आता मी इथं 3 हिंदुस्तान पेट्रोलियम, इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम तिन्ही अधिकाऱ्यांना बोलावलंय. 1,60,000चे उज्ज्वलाचे लाभार्थी आहेत, 1,60,000. आता त्यांना गॅस मिळाला म्हणून नाहीये, त्यांच्याकडे राशन कार्ड आहे की नाही आपल्याला बघायचंय. त्यांच्याकडे ते सुद्धा गरीबच माणसं आहेत, त्यांच्याकडे राशन कार्ड त्यांना आपण द्यायचंय. तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत तिथं स्टॉल राहिलेला राहील, तिथं CSC सेंटरचे लोक बसलेले असतील, नोंद केली जाईल, ज्या ज्या गोष्टी लागतील त्यांना आपण 13 पर्यंत त्यांना सांगू, पेपरला देऊ. तर तुम्हाला तिघांना हिंदुस्तान पेट्रोलियम, भारत पेट्रोलियम आणि इंडियन ऑइल तिघांनी तिथं स्टॉल टाकायचे मोठे, 3 दिवस तुम्हाला स्टॉल ठेवायचे. पहिला दिवस देतोय आम्ही स्वनिधीसाठी, दुसरा दिवस देतोय आम्ही गॅसवाल्यांसाठी आणि तिसरा दिवस शेंडगे साहेब आपलं शिरसेजी आपण देतोय बचत गटासाठी. विमा योजनेच्या माध्यमातून आमचे बँकर्स, सगळ्या बँकर्स, या शहरातले सगळ्या बँकर्स म्हणजे 12 पब्लिक सेक्टर बँक्स आणि एक 7 ते 8 साधारण प्रायव्हेट सेक्टर बँक्स, या सर्व बँकेचे तिथं 3 दिवस स्टॉल राहणार आहे. 3 दिवस स्टॉल राहून प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना म्हणजे काय, फक्त त्यांच्याकडून एक फॉर्म भरून घ्यायचा आहे की त्यांच्या अकाउंटवरचे 20 रुपये फक्त कट केले जातील बँकेने. 20 रुपये कट केले, ती पावती जी असेल त्याला काही LIC सारखी सर्टिफिकेट मिळत नाही, पण ते पावती जर जपून ठेवली तर त्यांना 2 लाख रुपयाचं ऍक्सिडेंटल विमाची पॉलिसी मिळते. म्हणजे उद्याच्याला समजा त्याचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याचा काही इंजुरी झाली, हात कटला, पाय कटला, तर त्याला 2 लाख रुपये मिळतात. आणि दुर्दैवानं अशा माणसाचा डेथ जर झाला तर त्याला त्याच्या नातेवाईकाला 2 लाख मिळतात. अरे फक्त 20 रुपये भरायचे. त्याही पेक्षा प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना या माध्यमातून सुद्धा आपण जर त्यांनी 436 रुपये भरले वर्षाला तर 2 लाखाचं इन्शुरन्स असतं. तर ही योजना एकंदरीत प्रधानमंत्री स्वनिधी योजना ही योजनाच्या माध्यमातून आम्हाला आपल्या शहरामध्ये सॅच्युरेशन आणायचं आहे. या महानगरपालिका आणि बँक्स यांच्या माध्यमातून चांगलं काम झालंय, पण आम्ही त्यांच्या अगदी सॅच्युरेशनसाठी आता प्रयत्न करून त्यांना बाकीच्या योजनेमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व करतोय. आणि म्हणून मी पत्रकार बंधूंना, मी म्युनिसिपल कॉर्पोरेशनना सांगितलं की तुम्ही जाहीर प्रकटन द्या, पेपरमध्ये जाहिरात द्या, जशी ॲडव्हर्टाईज करायची ती करा, पण 35,000 लोकांपर्यंत तुम्ही गेलं पाहिजे. तुम्ही SMS पाठवा आणि बँकेला सुद्धा कॉल सेंटर आहे, दोन्हीकडे यांची नोंद आहे, तर हे करणार. ही एक स्कीम झाली पहिल्या दिवशी डिपार्टमेंटची केंद्राची योजना आहे. तर ह्या हेल्थ डिपार्टमेंटच्या योजनेच्या माध्यमातून जर एखाद्या आमची बहीण असेल, सुनबाई असेल किंवा कुणाची मिसेस असेल, तिची डिलिव्हरी जर हॉस्पिटलमध्ये झाली आणि त्याच्या नोंद केली असली तर तिला 1000 सरकारतर्फे मिळतात. ह्या सगळ्यांचा आम्ही असा मोठे बोर्ड बनवणार, कटआउट बनवणार, एक्झिबिशन टाईप आपल्या संभाजीनगर शहरामध्ये जिथं आम्ही हे करतोय ते हे करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याही पेक्षा प्रधानमंत्री मातृवंदना योजना केंद्र सरकारची child and woman and child welfare डिपार्टमेंटची scheme आहे. आशा वर्कर ज्या आपल्याकडे इथं आहेत, आशा वर्करच्या माध्यमातून गरोदर महिला शहरामध्ये ज्या कोणी असतील त्यांची नोंद केली जाते आणि नोंद करून त्यांची नोंद केल्यानंतर त्या महिलेला शेवटच्या ट्रायमिस्टर आणि आफ्टर डिलिव्हरी 5,000, 5 ते 6,000 रुपये मिळतात. 5 ते 6,000 तिला जर मिळाले तर बाळंतपणाच्या वेळेस तिला मदत होऊ शकते. आणि तेवढंच नाही तर तिचा जो मुलगा असतो, मुलगा मुलगी बाळ असतं, त्या बाळालाही चांगलं हे मिळू शकतं. याही पेक्षा काही स्ट्रीट व्हेंडर्स समजा कामगार असतील तर त्या कामगार स्ट्रीट व्हेंडर्सना जे वेगवेगळ्या प्रकारचे कामगार मंत्रालयामधून किट मिळतात, साधारण एक पेटी मिळते आणि साधारण 8 ते 10,000 रुपयाचं त्यांना किट मिळतं, पण हे त्यांना माहित नाही, त्यांनाही मदत मिळू शकते. समजा प्रधानमंत्री त्याच धर्तीवरती आम्ही आता इथं संमेलन घेतोय. या 35,000 लोकांना महानगरपालिका आणि बँकेच्या माध्यमातून SMS असेल, पत्र असेल, कॉल सेंटरच्या मधून कॉल असेल, त्यांना आम्ही बोलवतोय, त्यांना समजून सांगतोय स्कीम्स. आणि समजून सांगितल्यानंतर ही एक स्कीम झाली, पण त्याच्याबरोबर दुसऱ्या ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीमचा आम्ही स्टॉल लावणार आहोत. स्टॉल समजा आता डॉक्टर मंडलेचे आहेत, आयुष्मान भारतचा स्टॉल राहील. समजा स्वनिधीचा स्ट्रीट व्हेंडरच्या घरच्या माणसाला, त्याच्या वडिलाला प्रॉब्लेम झाला हार्टचा, अँजिओप्लास्टी करायची वेळ आहे, 50,000 रुपये लागतील तर कुठला देईल तो स्ट्रीट व्हेंडर? तर त्या सगळ्या लोकांना सॅच्युरेट कसं करता येईल म्हणून तिथं आयुष्मान भारतचा ते कार्ड निघण्यासाठी स्टॉल असेल, बरोबर आहे. मग आता ही जागा तुम्हाला आपणाला सांस्कृतिक मंडळ घ्यायचं, 3 दिवस ते ठेवायचं आपल्याला. त्याचबरोबर समजा आम्ही प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सांगितलं की गरीब कल्याण योजना अंतर्गत आम्ही म्हणजे 80 कोटी लोकांना अन्नधान्य फ्री देतो. पण आम्हाला लक्षात आलं की बऱ्याच लोकांकडे रेशन कार्ड नाहीये, म्हणून मी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत तिथं एक आपण स्टॉल लावणार. 3 दिवस DSO चे माणसं तिथं बसतील, ज्यांना ज्यांना गरज आहे तिथं त्यांना राशन कार्ड काढण्याची प्रोसिजर पूर्ण केली जाईल. आणि विशेषतः आम्ही लक्ष देणार जे स्ट्रीट व्हेंडर्स आहेत त्यांच्यावरती, कारण त्यांच्यापेक्षा मला वाटत नाही खाली कोणी गरीब असेल. समजा आमचा चर्मकार बंधू रस्त्यावरती जो बसतो, जो व्यवसाय करतो दिवसा, त्याला जर आपण ही मदत करू शकलो तर खऱ्या अर्थाने ही मदत होऊ शकेल. आता माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात त्यांनी स्वतः मुंबईला घेतलं, 1,15,000 लाभार्थी त्यावेळेस होते. मुंबईला घेतलं, गुजरातला घेतलं, वाराणसीला घेतलं आणि अशा प्रकारचं आहे संमेलन दिनांक 14 तारखेला दिल्लीमध्ये ठेवलंय, त्याच्यामध्ये सुद्धा मी आहे. तर त्यावेळेस मी विचार करत होतो हे सगळीकडे परवा ह्याला जायला कोट्याला मला बोलवलं होतं, मग हे आपल्या शहरामध्ये का नको, म्हणून आपल्या शहरामध्ये सुद्धा स्वनिधी से समृद्धी म्हणजे स्वनिधी जर सुरुवात झाली पण वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या 8 योजना आठ योजनेच्या आठ असतील, 10 असतील, जसं विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये आम्ही गेलो, प्रत्येक गल्लो.